कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही देवस्थान समिती तुळस, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. नवसाला पावणारा माहेरवाशिणींचा देव म्हणून प्रसिद्ध असलेल्या दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या तुळस श्रीदेव जैतिराच्या कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. दिनांक सहा जून रोजी जैतीर उत्सवाचा प्रारंभ झालेल्या आणि आज कवळास उत्सवाने सांगता होणाऱ्या जैतीर कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
हॅलो, स्मशानभूमीमध्ये ज्या आईस्क्रीमच्या गाड्या आहेत त्यांनी त्वरित आपल्या गाड्या बाजूला घ्यायच्या. देव घरी जाण्याची वेळ झालेली आहे. कुळाच्या मंदिराच्या इथं जर कोणी गाड्या लावल्या असतील तर त्या गाड्या त्वरित काढायच्या आहेत. देव घरी जाण्याची वेळ झालेली आहे. हॅलो, जरा सर्व भाविकांना विनंती आहे, जे मांडावरती भाविक आहेत त्यांनी जरा देवाला फिरण्यासाठी जरा मोकळी जागा करून द्यायची आहे. उगाच गर्दी करू नका, सगळ्यांना देवदर्शन होणार आहे. जरा देवाच्या कामांसाठी देवाला जागा द्या.
सांगता होत आहे. श्रीदेव जैतीराचा कृपाआशीर्वाद आपणा सर्व भक्तांना लाभत आहे. कृपया देवाच्या मांडावर चाळे मारताना तसेच देव घरी जात असताना वाटेवर कोणीही गर्दी करू नये. तसेच कोणाची वाहनं जर उभी असतील त्यांनी आपली वाहनं त्वरित काढून घ्यायची आहेत. तसंच जर कोणाची दुकानं वाटेवरती असतील त्यांनी आपली दुकानं काढायची आहेत. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की जर देवघरी जाण्याच्या मार्गावरती कुठे जर गाड्या असतील तर लगेच बाजूला करायच्या आहेत. आणि सर्व भक्तांना विनंती आहे की देव घरी जाण्याच्या मार्गावरती गाडी करू नये.
हॅलो, सर्व भाविकांना विनंती आहे, सर्व भाविकांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी गाड्या वाटेवर
सर्व भाविकांचं आम्ही तुळस देवस्थान समिती, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सर्व आमचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना एक सूचना आहे, विनंती आहे, कृपया देव घरी आणि वाहने उभी आहेत ती कृपया बाजूला करण्याची व्यवस्था करा. बाजूला करायचे आहेत, देव घरी जाण्याचा मार्ग आहे. सर्व वाहन चालकांना सूचना आहे, ज्या मार्गावरून देव घरी जातो त्या त्या ठिकाणी आपण आपली वाहने पार्किंग केलेली आहेत ती सर्व वाहने आपण बाजूला करायची आहेत. तुळाच्या मंदिराकडे ज्या वाहन चालकांनी आपल्या वाहन पार्किंग केली आहेत ती लगेच बाजूला करायची आहे. देव घरी जाण्याचा मार्ग आहे. सर्व स्वयंसेवक आपला विनंती आहे, कृपया देव घरी जाण्याच्या मार्गावर वाहन चालक आपल्याला सूचना आहे, ही वाहन लगेच बाजूला करायचं आहे, बाजूला करायची व्यवस्था करा. हॅलो, उत्सवादरम्यान माजी आमदार राजन तेली साहेबांचं आगमन झालं आहे. तुळस देवस्थान समिती, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. माजी आमदार राजन तेली साहेब यांचं उत्सवादरम्यान आगमन झाले आहे. तुळस देवस्थान समिती, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीने आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
नराचा नारायण महेश वाशिलूंचा देव म्हणून प्रसिद्ध असलेल्या कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही तुळस देवस्थान समिती, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सर्वांना विनंती आहे, थोड्याच वेळात देव घरी जाणार आहे, तरी सर्वांनी वाहन चालकांना विनंती आहे, देवांचा मार्ग मोकळा करा.
हॅलो, सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, जर कुठे देवाच्या घरी जाण्याच्या मार्गावर गाड्या असतील.
कुळाच्या मंदिराच्या इथं जर कोणाच्या गाड्या असतील तर त्यांनी त्या त्वरित हलवायच्या आहेत. कुळाच्या मंदिरच्या इथं जर कोणाच्या गाड्या असतील तर त्यांनी त्या त्वरित हलवायच्या आहेत. तसंच एक ज्यूसची गाडी देवाच्या मार्गावरती आहे.